नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक असा पदार्थ बनवणार आहोत जो ना की वाफवायचा आहे किंवा नाही उकडवून घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला माहीतच आहे, 2 दिवसावर आता एकादशी येत आहे आणि तुम्ही साबुदाणा खाऊन कंटाळला असाल तर हा पदार्थ तुमच्यासाठीच आहे. चला पटकन रेसिपी सुरुवात करूया. सर्वप्रथम काय करायचं, इथे मध्यम आकाराचे रताळे घ्यायचे आहेत. मी इथे 4 रताळे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे आहेत, खूप मोठेही नाही आहेत आणि खूप छोटेही नाही आहेत. त्याच्या काय करायचं, त्याला माती वगैरे लागलेली असते, तर ती जी माती वगैरे असते ती आधी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याची जी वरची साल आहे ती काढून घ्यायची आहे. जिथे जिथे आपला रताळा खराब आहे तोही आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला रताळ्याचे जे वरची साल आहे ती काढून घ्यायची आहे. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते अशा प्रकारे. आणि हे रताळे आपल्या शरीरासाठी फार असं उपयुक्त आहे, गुणकारी मानला जातो हा पदार्थ. हे जे रताळा आहे हे जर आपण उपवासाला याचं सेवन केलं तर याचे भरपूर फायदे आपल्याला बघायला मिळतात. साबुदाणापेक्षा कित्येक पटीनं हे कंदमूळ जे आहे ते आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे. हे जे कंदमूळ आहे ना त्यामध्ये vitamin A, vitamin C, potassium आणि फायबर यांसारखे घटक आपल्याला भरपूर प्रमाणात यामध्ये बघायला मिळतात. आणि हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारे जे आपल्या साईडचं राहिलेलं होतं ना खराब, ते आपल्याला चाकूच्या मदतीने काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी काढून घेतलं आणि आता त्याचे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे, काप करून घ्यायचे आहेत. तर ते काप कशा प्रकारे करायचे, तर हे बघा अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप मोठेही नाही करायचे आणि खूप असे पातळ पातळ नाही करायचे, एक मीडियम ठेवायचे आहे आपल्याला. जसं आपण रताळे उकडल्यानंतर ते पाण्यात उकडतो आणि दुधासोबत खातो ना, तर ही प्रोसेस तशीच आहे, फक्त आपल्याला हे नाही उकडून नाही करायचे आहेत. उकडून केल्यामुळे याची बरीच अशी चव अशी निघून जाते आणि अशा प्रकारे केल्यामुळे याला खूप भन्नाट अशी चव येते. आणि हे बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर कढाई ठेवायची गरम व्हायला, त्यामध्ये टाकायचे 1 ते 1.5 चमचा साजूक तूप.
साजूक तूप कढईमध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेवायची आहे किंवा मीडियम ठेवायची आहे. आणि आपलं जे साजूक तूप आहे ते थोडंसं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला आपण जे काप करून घेतले होते रताळ्याचे ते यामध्ये आपल्याला टाकून द्यायचे आहेत. हे बघा, तूप आपलं हलकंसं गरम झालेलं आहे आणि आपल्याला त्यामध्ये हे जे काप केलेले होते ते आपल्याला सर्व जे टाकून द्यायचे आहेत त्यामध्ये, आणि मीडियम फ्लेमवर हे परतवून घ्यायचं आहे. हे रताळे जे आहेत जर तुम्ही अशा प्रकारे साजूक तुपातून आठवड्यातून दोनदा जर तुम्ही याचं सेवन केलं किंवा तुम्ही दुधातून अशा प्रकारे खाल्लं तर जे सर्दी खोकल्यासारखे जे आजार आहेत ते होणार नाहीत किंवा त्याचा जो धोका आहे तो कमी होईल, प्रमाण कमी होईल. आणि याचबरोबर याचे असे खूप फायदे आहेत, सर्व सांगणं काही इथे शक्य नाही. आणि आता आपण आपल्या रेसिपीकडे वळू. तर हे बघा, आपले जो रताळ्यांचा रंग आहे तो हलकासा पिवळा दिसायला लागलेला आहे. म्हणजेच आपले रताळे या ठिकाणी आपल्या साजूक तुपामध्ये परतले गेलेले आहेत किंवा परतत आलेले आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे. आणि याच पोझिशनला किंवा या स्टेपला ना तुम्ही यामध्ये गुळाचा वापर करू शकतात. गूळ टाकून तुम्ही याचे गोड कापही करू शकतात, पण मी यामध्ये गूळ नाही वापरते. मी एकदम सोप्यात सोपं मी तुम्हाला सांगते. उकडवून घ्यायचे, जसे उकडवून आपण दुधामध्ये साखर टाकून खातो तीच स्टेप आपल्याला इथे फॉलो करायची आहे. फक्त मी इथे तुपात फ्राय करून घेते आहे, कारण अशा प्रकारे केल्याने खूप छान लागते. तुम्ही ट्राय करा. हे बघा, अशा प्रकारे थोडेसे वाफल्या गेलेले आहेत किंवा तुपामध्ये आपले हे फ्राय रताळ्याचे जे काप आहेत ते शिजल्या गेलेले आहेत. ही रेसिपी माझ्या मावशीची आहे, तिने मला सांगितले आहे. झटपट आणि इझी आहे. तिच्या अशा बऱ्याच रेसिपीज असतात, त्या खूपच पटकन तयार होतात. मी तुमच्यासोबत अजून अशा बऱ्याच रेसिपीज मी शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर, आणि शेजारी घंटा दिला आहे तोही प्रेस करा, म्हणजे मी ज्या काही नवीन रेसिपीज टाकेल तर तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि हे बघा, अशा प्रकारे आपलं जे रताळ्याचे काप आहेत ते इथे शिजल्या गेलेले आहेत आणि हलकासा काही काप जे आहेत त्यांना असा सोनेरी रंग आलेला आहे. ते नुसते खाल्ले तर इतके छान लागतात की विचारूच नका. तुम्ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. हे काप जे आहेत ते आपण नुसते खाल्ले तरी इतके भारी लागतात, तर ते दुधासोबत तर त्याहूनही टेस्टी लागतात. आणि आता आपले हे काप शिजलेले आहेत, आता आपण ते काढून घेऊ एका वाटीमध्ये. हे बघा, मी या ठिकाणी काढून घेत आहे.
व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आणि हे दूध साखरेसोबत तुम्हाला इथे सर्व करायचे आहेत. ना साखर नाही टाकली तरी हरकत नाही, कारण असेच ते खूप छान लागतात. हे बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि एकादशीसाठी तुम्ही हा पदार्थ नक्की तुमच्या उपवासामध्ये ॲड करा. त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं दूध टाकायचं. दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि गरम गरमच खायचं, कारण गरम गरम याची चव खूप छान लागते. आणि या ठिकाणी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे.